दाभोलकर खटल्यामध्ये खोटे कथानक उभं केलं गेलं. प्रभाकर सूर्यवंशी कोल्हापुरात दाभोलकर हत्या आणि मी या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा उत्साहात पार पडला. हिंदुत्वासाठी लढणाऱ्या व्यक्तींवर खोटे आरोप करून त्यांचे जीवन उद्ध्वस्त करण्यामागे षडयंत्र रचले जात आहे. दाभोलकर हत्या प्रकरणात विक्रम भावे यांना बळीचा बकरा बनवले गेले आणि त्यांच्या आयुष्याशी उगाचच खेळ मांडला गेला आणि या खटल्यामध्ये खोटे कथानक उभे करून निर्दोषांना आरोपी ठरवलं गेलं आहे, असं ठाम आरोप आकार DG9चे संपादक श्री प्रभाकर सूर्यवंशी यांनी केला आहे. कोल्हापूर येथील गायन समाज देवल क्लब येथे दाभोलकर हत्या आणि मी या विक्रम भावे लिखित पुस्तकाचा प्रकाशन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी श्री सूर्यवंशी यांनी म्हटलं आहे, जोपर्यंत आपला शेवटचा श्वास चालू आहे तोपर्यंत गर्व से कहो हम हिंदू आहे असे म्हणणे सोडू नका. हिंदूंनी अभिमानाने आपल्या धर्माची ओळख जपली पाहिजे. या कार्यक्रमात व्यासपीठावर हिंदू विधिज्ञ परिषदेचे राष्ट्रीय सचिव अधिवक्ता संजीव पुनाळेकर, श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे राष्ट्रीय अध्यक्ष रावसाहेब देसाई, लेखक विक्रम भावे आणि हिंदू जनजागृती समितीचे महाराष्ट्र आणि छत्तीसगड राज्याचे संघटक श्री विनोद सुनील घनवट हे उपस्थित होते. नॅरेटिव्ह सेट करून माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं, विक्रम भावे. या पुस्तकात मी केवळ माझे वैयक्तिक अनुभव नाही तर एक हिंदुत्वनिष्ठ व्यक्तीवर आलेली संकटे सांगितली आहेत. माझी अटक, खोटे आरोप आणि अखेर निर्दोष मुक्तता ही कहाणी अनेक सुपातील हिंदूंना सावध करणारी आहे, असे भावनिक उद्गार लेखक श्री विक्रम भावे यांनी काढले आहेत. हिंदूंविरोधी षडयंत्र हाणून पाडण्यासाठी आपणच पुढे आलं पाहिजे, कोणावरही विसंबून चालणार नाही, अशी ठाम भूमिका त्यांनी मांडली आहे. या प्रकाशन सोहळ्याला कोल्हापूर आणि परिसरातील विविध हिंदुत्वनिष्ठ संघटनांचे कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
दाभोलकर हत्या आणि मी या विक्रम भावे यांच्या पुस्तकाचं आज कोल्हापुरामध्ये प्रकाशन झालं आणि या प्रसंगी उपस्थित सगळ्या वक्त्यांनी जे विचार मांडले त्यातून हे स्पष्टपणे आलं की विक्रम भावे यांच्यावर झालेला जो अन्याय आहे तो अन्यायच नव्हे तर या देशामध्ये हिंदुत्वनिष्ठ म्हणून राहणे कसं अशक्य होऊन बसलं आहे याचं एक चित्र उभं राहिलं. प्रभाकर सूर्यवंशी किंवा सुनील घनवट, मी स्वतः, विक्रम भावे यांनी स्पष्टपणे आणलं की यामध्ये एक राजकीय कारस्थान होतं आणि या प्रकारचं कार्य विक्रम भावे करीत होते, त्यांच्याबरोबर अन्य वकील मंडळी करत होती, ते थांबवण्यासाठी कारस्थान झालं होतं. या पुस्तकामध्ये त्यांनी जी काही वेदना मांडली ती एक प्रातिनिधिक वेदना आहे आणि त्यामध्ये त्यांनी ATSचे अधिकारी, दहशतवाद विरोधी पथकाचे अधिकारी यांनी जो कट रचला आणि त्यांचा एन्काउंटर करण्याचा प्रयत्न 2013 साली झाला, त्यामध्ये बारामतींच्या काकांशी जोडलेले अधिकारी कसे त्याच्यामध्ये सहभागी होते याचा पूर्ण पर्दाफाश पुराव्यांसकट केलेला आहे आणि यावर देखील श्रोत्यांचा फार चांगला प्रतिसाद होता. माझं असं सगळ्यांनाच सांगणं आहे की त्यांनी पुस्तक घ्यावं, वाचावं, इतरांना द्यावं, यावर मंथन करावं आणि विचार करावा की या घटनांना प्रतिबंध आपण कसा घालू शकतो. जरी विक्रम भावेच्या बाबत घडलं ते घडू नये या दृष्टीने सगळ्यांनी प्रयत्न करायला हवेत एवढंच सांगतो आणि या सगळ्यांना हे पुस्तक वाचण्याचं आवाहन करतो.
नमस्कार, मी प्रभाकर सूर्यवंशी. आज कोल्हापुरात दाभोलकर हत्या आणि मी या पुस्तकाचं प्रकाशन होतं आहे, होतं आहे म्हणण्यापेक्षा झालं आहे. आणि या पुस्तकाचे लेखक विक्रम भावे यांचे जे अनुभव आहेत ते या पुस्तकात त्यांनी मांडलेत. ह्या बहुचर्चित आणि जे ज्याला आपण म्हणतो की अख्ख्या महाराष्ट्रभरात गाजलेला एक खटला आणि त्या खटल्याबद्दल जी उत्सुकता जनसामान्यांत आहे त्या खटल्याबद्दल जी काही सत्यता बाहेर येते आणि त्यातली जी तथ्य या पुस्तकात त्यांनी मांडलेली आहेत, निर्दोष असणाऱ्या व्यक्तींना केवळ हिंदुत्ववादी कार्यकर्ते आहेत म्हणून गोवण्यात आलं आहे, गुंतवण्यात आलं आहे आणि ते सगळं कसं आता बाहेर येतं आहे, जे तुमच्या आमच्या समोर येतं आहे आणि ते समजून घेण्यासाठी हे पुस्तक तुम्ही आम्ही जरूर विकत घ्यावं, वाचावं, आपल्या नातेवाईकांना, मित्रपरिवारालाही ते वाचण्यासाठी द्यावं. हिंदुत्वाविरोधात जे काही षडयंत्र राबवलं जातं आहे अगदी दशकानुदशकं, तेही या हिंदुस्थानात, त्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे दाभोलकर हत्या हे प्रकरण आणि त्याचा उलगडा या पुस्तकातून होतोय. त्यामुळं निश्चितच वेदनेचा पुनर्प्रत्यय देणारं हे पुस्तक आहे. खरं तर जी वेदना विक्रम भावेंनी या कारागृहात असताना अनुभवलेली आहे ती त्यांनी लिखित स्वरूपात मांडताना आणि तुमच्या आमच्याशी बोलताना वारंवार त्याच गोष्टी पुन्हा पुन्हा सांगतात, त्याला पुनर्प्रत्यय आपण म्हणतो. काही पुनर्प्रत्यय चांगले असतात, पण या वेदनांचा पुनर्प्रत्यय त्यांना येतोय आणि त्या वेदना त्यांना प्रत्येक वेळी डाचत राहतील, पण हिंदूंना मात्र जागृत करून जातील एवढीच अपेक्षा बाळगतो आणि त्यांना शुभेच्छा देतो या पुस्तकासाठी.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.